वाव, मस्त आंबट तिखट रस्सा, लाल लाल झणझणीत. आमचं अर्नाळा मार्केट. करंदी दे मला. Thank you. आमच्या अर्नाळ्याची ताजी ताजी करंदी मस्त 50 रुपयाला एवढी स्वस्त आणि मस्त.
काय बोलतो एवढं?
मग काय, जेव्हा मासळी स्वस्त असते ना तेव्हा स्वस्त देतात, पण कधी कधी जाम महाग असते, ऑल टाइम स्वस्त नसते. हा वर्षभरासाठी मिठाच्या पाण्यात ठेवलेला आंबा आहे. Thank you mom.
मस्त वास सुटलाय. काय बनवते तू?
छोटी छोटी करंदी, मस्त ओल्या करंदीची मी भाजी बनवणार आहे आता, पाण्यातला आंबा टाकून.
हम्म.
चला आता कांदा टाकूया. कांदा थोडा लालसर होईपर्यंत शिजून घेऊया. आता टोमॅटो टाकलेले आहेत. काय झालं बेटा? टोमॅटो पण शिजत आलेली आहेत. टाकूया वांगी, माय फेवरेट. करंदी पण टाकलेली आहे, वांगी करंदी एकत्र. हळद टाकूया, मसाला, काश्मीरी मसाला, मीठ. आता जितकं पाणी टाकायचं आहे आपल्याला तेवढं टाकायचं. 10 मिनिटात करंदीची भाजी होते. तर 10 मिनिटं तर मस्त चवीला असे आंब्याचे खाप सोडायचे आणि परत 2 मिनिटं जरा वाफा. तर मस्त कोथिंबीर टाकूया. वाव, मस्त ओल्या करंदीची झणझणीत रस्सा तयार आहे. वाव, मस्त ओल्या करंदीचा रस्सा आणि गरम गरम भात, माझं फेवरेट. वाफेवर ठेवून द्यायचे.
वाव, एक नंबर दिसतोय रे. एक Number.
Thank you.
ए, आंबा कुठून आणला?
अरे, आईने वर्षभरासाठी दिलेला ना डब्बा भरून. जेव्हा आंब्याचा सीझन नसतं तेव्हा तो यूज होतो, पाहिजे तेव्हा काढून खायचा मस्त.
वा,
काय मस्त वास सुटलाय.
तेच बोललो, एक नंबर. वा.
हे मन्नूच माझं आणि किसूचं ताट. रेसिपी आवडल्यास प्लीज माझ्या YouTube channel like, share, subscribe नक्की करा. Thank you.